चोरांना मारासाठी तयारी चालू आहे. हे बघा, चाकू घुसवायचा ना, हे काय डायरेक्ट.
हो, बराच लाईट गेली ना.
सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला गुड नाईट. हा, गुड नाईट याच्यासाठी की हे व्हिडिओ बघा तुम्ही. चोर आलते सात जण कोयता घेऊन. काय तू दांडूक आणलाय आणि स्टंप घेतलाय. तयारी तयारी चाललंय, भांडणं करायला चालले ती पोरं. दांडूक वगैरे घेतलाय. मग काय?
मजबूत घ्या, चांगला घे मजबूत. हे काय मला.
हा, इकडे चिंबोऱ्यानं चाललंय वाटतं. हा, हे वाजव.
अशी कंटिन्यू शिडी वाजवली समजा काही मॅटर आहे.
आम्ही चाललोय कुठे? दहीहंडी, दहीहंडी नाही, दहीहंडी फोडायला चाललोय काटे बिट्या घेऊन. काटे, थंडा पण घेतलाय आणि नाश्ता पण फरसाण आहे.
आहे, फरसाण आहे, पापडी आहे.
ॲक्च्युली तुम्ही व्हिडिओ बघितले असाल. आज रात्रभर आमचा जागरण आहे गावकीसाठी. गाडी थांबवतो आणि बोलतो, थांबा जरा. सो मित्रांनो, इकडे आमचा आता बंदोबस्त आहे. गावाची एंट्री आहे. पहिले इथं थांबू, नंतर आतमध्ये पण गावामध्ये एक एक तासाने राऊंड मारू आम्ही. कारण की प्रॉब्लेम असं झालं आहे की एका महिन्यामध्ये दोन दोन तीन वेळा चोरी झाली. व्हिडिओमध्ये बघितलं असाल, कोयता घेऊन सात जण आलते. मित्र आता बसलेलो मित्राच्या घरी, त्याच्या घराच्या इथे. तिकडून त्याच्या घराच्या पाठीमागून किरण पाटील याच्या घराच्या इकडे गेले. नंतर मग उद्या बारा मुदार यांच्या दुकानाच्या इथे गेले. त्यांचं दुकान फोडून काय कॅश नेले आणि काही साहित्य होते ते नेले, म्हणजे कडधान्य वगैरे. तर आमच्या गावातले प्रत्येक जेवढे व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्या व्हॉट्सअप ग्रुपमधले एक एक ग्रुप एक एक नाईटला रात्री जागरण करणार 5-6 वाजेपर्यंत. तर आज आमचा दिवस आहे. आज आम्ही बघूया, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. राऊंड पण मारू गावात आणि थोड्या गप्पा गोष्टी चालतीलच आमच्या. कसा 5 वाजतील ते काय समजणार नाही. हे बघा, अजून येत आहेत पोरं. सगळं रेडी. इकडे काठी वगैरे घेतली त्यांनी.
चोरांना मारासाठी तयारी चालू आहे. हे बघा, चाकू घुसवायचा ना, हे काय डायरेक्ट दांडू विडूक नाही, डायरेक्ट चाकू घुसवायचा, मर्डर डायरेक्ट, दोन तुकडे. हा, आता वाजलेत 11. 11 म्हणजे याच्या आधीच आलोय आम्ही. दाखवतो किती किती वाजेपर्यंत थांबतोय आम्ही ते. तो चला, आता इकडे एक कोणतरी आहे माणूस, त्याला सांगत नाही काय, पण विचारून बघूया कुठला आहे काय ते. चला, आता सगळ्यांच्या लाईनीत गाड्या येतील. जागृत जागृत आहे ना, जागृत जागृत नांदगावकर. डायरेक्ट व्हिडिओ पाठव नंतर. चोर आले, चोर आले, चोर आले.
ती लेडीजच आहे ती. झूम कर त्या लेडीजला.
दुसरा अँगल. आम्ही शूटिंग करतोय, फोन कोणाला. चला, 12 वाजलेत. आता एक गावात राऊंड मारून येतो आम्ही. गावामध्ये चाललोय आम्ही राऊंड मारणार. राऊंड राऊंड बघतोय, जुगार कुठं पडलाय, जो जुगार कुठं पडलाय चाललोय बघायला आम्ही.
तो मारू.
हे बघा, चोर इथून आले आणि आतमध्ये गेले शेखर पाटील यांच्या घरामध्ये. चला, यल्लमा मंदिर, यल्लमा मंदिर.
अरे ऑन बिन नका मारू. वाजवली मी ते यायला कोणाला तर. यायला यायला.
कुठं डायरेक्ट आदिवासी वाडी का? विजय फडके.
चला, आम्ही आता विजय फडके यांच्या इकडे चाललोय, भेट देऊन येतोय, गणपतीच्या पाय पडायला चाललोय. 12:30 वाजलेत, आलोय आम्ही वरती. घाबरतील हेच, बरके आलं चोर. मग काय हे इकडून चल.
तिथून रोड आहे का? कुठं
काय करायली मग काय एवढं येतच तरी माहित नाही.
जाता का गाडी? आम्ही तिथं कुठं आले, गाडी टाकली नाही. लय मोठं आले जोरात.
ऍक्च्युली आमची बाईक राहिली, बाईक राहिली. रात्री 12:30 वाजता बाईक राहिली. गणपतींना तर अजूनच धुमाकूळ, नुसता जागरण. चल आपण चल इकडून.
त्या मारू नका. कोण रिक्षा विक्षा? दरवाजा नका खोलू. हा,
<laughs>
अरे ऑन नका मारू.
पहारेकरी. सो तो बघ गाड्या थांबलेत त्या.
कुठला दुकान बोलताय? अच्छा, तो का?
आतला दुकान. सो आत्ता 5-6 दिवसापूर्वी जी चोरी झाली ते इकडे ह्या.
हॅलो,
हा तोच
तो सद्गुरूच्या खालचा.
चल पुढे. सो चला मित्रांनो, आमचा आता 12:30 वाजताचा एक राऊंड झालाय आमचा पहिला. दुसरा राऊंड बघूया नंतर मारू आम्ही. म्हणजे आम्ही राऊंड मारतोय, दोन गाड्या तिकडे थांबलेत मेन पॉइंटला, म्हणजे गावाच्या एंट्रीला थांबलेत.
कोण आला नाही पाहिजे डबल चोरी करायला. काय होतोय?
हो, पण आलाच नाही पाहिजे. आला तर भेटणार नाही मग परत. तावडीतून सुटणार नाही परत तो आला तर.
अच्छा, मी असं ऐकलंय काल काहीतरी 2-2:30 वाजता स्विगीवाला आलता गावात. हा.
हो.
यांच्या घरी काही जेवण बनवत नाही का काय? हा.
काय माहित नाही आता ते अडीचला कोण स्विगीवाला मागवत आणि कोण जेवतात काय माहित.
बघ ना.
एक तर लोकांचा झोपाचा टाइम नाही, यांचा स्विगीचा
इथं आधीच चोरांचा हे सुळसुळाट चालू आहे आणि रात्री 2-2, 3-3 वाजता स्विगीवाला.
सुसुलाट. काय घरी जेवायला भेटत नाही का बनवत नाही.
घरी काय तेच, काय बोलणार.
ही गावाची परिस्थिती झाली. चोरी झाले तरी लोक ऐकत नाही. लोक कोणत्या पण टायमाला आपला पार्सल मागवतात. तुमचं काय मत आहे याच्यावर? बाजूला तर फोटो दिला, संतोष इथं दिलाय ना.
तीन फोन लावले ना, काम 25 नाही.
हे आला. हा?
काय पायरेकरांसाठी काही नाश्ता मागवलाय?
नाश्ता आहे.
काय?
नाश्त्याची सोय बाहेर करायची.
आईस्क्रीम काय?
बिर्याणी आहेत, व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी मागवले खास. स्विगीमधून मागवले का?
स्विगीना डायरेक्ट पुण्यावर.
मस्तच, कामच होईल आता.
टाकला ना हॉटेल.
उद्या पण यायला गेल डबल. आमचा उपवास आहे. उपवास आहे का? यायला बाई, यांचा उपवास आहे. कुठे गेला शेखर?
सूर्य उगवला का उपवास चालू होता. मंगळवार.
1:30 वाजलाय. याची गाडी बंद पडले, इकडे धक्का मारायला आले शेठ. लाव इथे, इथे लाव कडेला.
त्यांनी पण नाही घेतली.
राखणदार, राखणदार नांदगावचे. इकडून आले ना चोर?
हा, इकडून.
इकडून आले ना? हा, इकडून आले, इकडून आले आणि इकडे गेले.
इथून आलं. इथं सगळं लपलं.
हे बघा, याच्या घरात गेलते. घरात म्हणजे इकडूनच आतमध्ये गेले. आतना लॉक लावून काय करणार तू?
होता ना बोलतो. असेल तुझ्याकडे एखादा असेल ना.
दुसरी येते.
शेटच्या इथं दोन वेळा चोरी झाली. काय बोलतोय? पहिल्या चोरीला काय काय केला?
पहिल्या चोरीला म्हणजे गाडी नेली रे.
गाडी कुठली?
स्प्लेंडर.
Splendor plus.
आणि दुसरे तेव्हा 50,000 कॅश पण नेली.
आणि नंतर?
आणि आईच्या कानातली कुडी होती सोन्याची, ते पण नेले.
आणि दुसऱ्या चोरीला?
दुसऱ्या चोरीला काहीच नव्हतं घरात, त्यामुळे ते सगळे कपाटावर विस्कडा विस्कड केली, अस्ताव्यस्त केली.
तोडफोड करून गेले. आता तिसऱ्याला जागृत राहा, CCTV camera लवकर बसव.
तिसऱ्या वेळेला आता त्यांना डायरेक्ट दरवाजाच खुल्ला ठेवणार आहे. आओ जाओ घर तुम्हाला शनी शिंगणापूर. पोलिसांना पण तपलीक नको पंचनामा करायचा.
मी गावकीसाठी एवढी मेहनत घेताय.
हे इथे लॉक आहे.
चल बाबा. पावसाने लावली वाट. काय दिनेश, पाऊस बघ किती. कोचा बस किती वाजलेत ते, 2:30 वाजले. एवढ्या पावसातून चाललोय. ते IDचा कसा काय विषय आहे का चांगला?
चांगला आहे, चांगला आहे. आयडीचा चांगला विषय.
प्रत्येक रूम मालकाने खोलीवाल्यांना एक एक ID दिला तर
एकदम भारी काम होईल.
तुम्हाला ID कसं आहे ते तुम्हाला दाखवतो. बघा कसा विचार आहे, म्हणजे बाहेरचा कोण व्यक्ती यायला नको.
नक्कीच, खूप चांगला आहे. बरोबर.
ID दाखवल्यावरती म्हणजे समजेल हा आपल्याच गावातला आहे, म्हणजे त्याच्यावरती त्यांनी ग्रामपंचायतचा सिक्का वगैरे दिला तर.
3 वाजले, 3. देख ना, 3 बज गए, 3.
हाँ, कल से लेट जाते हैं। कल से क्या, उस दिन भी पकड़ा था तुमने? हाँ, कल से लेट जाते हैं हम लोग, 4 बजे। हम मिले थे अभी। एक दिन मार पाओगे? ये टाइम में जाओगे तो एक दिन मार पाओगे। कल से लेट जाते हैं।
चिंबोरे भेटत का? मोठे चिंबोरे.
हो, बराच लाईट गेली ना. तिकडे गवत आहे का? टॉर्च मारा पण तिकडे.